नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. पहा, नागपंचमी जवळ आली आहे आणि पौराणिक काळापासून नागपंचमीचा उपवास व पूजा केली जाते. भावाच्या दीर्घायुष्यासाठी हा उपवास केला जातो. हा उपवास कसा करायचा, कधी धरायचा, उपवासात काय खायचं, कोणत्या 2 चुका ह्या उपवासाला करू नये आणि हा उपवास प्रत्येक भावाच्या बहिणीने करायचा असतो, तर याच विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्रावण महिना हा सणांचा राजा मानला जातो. हिंदू धर्मात प्रत्येक सणामागे काही ना काही वैशिष्ट्यता असतेच, कारण श्रावण महिना हा विविध सण घेऊन येतो. श्रावणाला पवित्र महिना मानले जाते. श्रावणातील पहिला सण म्हणजेच नागपंचमी. नागपंचमीला नागदेवतेची पूजा केली जाते. श्रावणातील प्रमुख आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. तसेच नागपंचमीचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व देखील वेगवेगळे आहे. 2024मध्ये नागपंचमी ही शुक्रवारी 9 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. नागपंचमीला पूजा कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर लवकरच येईल, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. नागपंचमीचा मुहूर्त हा पहाटे 5 वाजल्यापासून ते रात्री 8 वाजेपर्यंत असणार आहे. तर पहा, नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास केला जातो. प्रत्येक स्त्रीने आपल्या भावासाठी हा उपवास करायचा असतो. 9 ऑगस्टला शुक्रवारी नागपंचमी आलेली आहे आणि 8 ऑगस्टला आपल्याला हा उपवास करायचा आहे. म्हणजेच नागपंचमीच्या आदल्या दिवशी हा उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. तर पहा, नागपंचमीच्या आदल्या दिवशी 8 तारखेला आपल्याला संपूर्ण दिवस उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे. आपल्या भावाच्या उदंड आयुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी हा उपवास करण्याची पद्धत आहे.
आता उपवास करताना तुम्ही कोणता पदार्थ खायचा नाही, तर बघा, श्रावणातील हा उपवास असल्यामुळे ह्या उपवासाला तुम्हाला फक्त भगर ही खायची नाही, तुम्ही इतर उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात. त्याचप्रमाणे कोणतेही तळलेले पदार्थ तुम्हाला ह्या उपवासाला खायचे नाही. जे पदार्थ तुम्ही ह्या उपवासात खाणार आहात ते पदार्थ तुम्हाला थंड करून मग खायचे आहेत. भावाचा उपवास या दिवशी का केला जातो या मागे देखील एक छोटीशी कथा आहे. सत्येश्वरी देवी आणि तिचा भाऊ सत्येश्वर याची कथा प्रख्यात आहे, ज्या कथेत सत्येश्वरी देवीचा भाऊ सत्येश्वर असतो आणि तो नागपंचमीच्या आधीच्या दिवशी मृत्यू पावतो. भाऊ मृत्यू पावल्यामुळे सत्येश्वरी देवी दुखी होते आणि तिला भावाचा विरह सहन होत नाही. या परिस्थितीत तिने अन्न पाण्याचा त्याग केला होता आणि त्याच क्षणी तिला तिचा भाऊ सत्येश्वर हा एका नाग स्वरूपात दिसला. त्यामुळे तिने नागाला आपला भाऊ मानला. सत्येश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाली आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेल असे नागदेवतेने तिला वचन दिले. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया नागाचे पूजन करू लागल्या आणि नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावासाठी व्रत उपवास करू लागल्या. तसेच दुसरी कथा, कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले, तेव्हापासून नागपंचमीची प्रथा सुरू झाली. तसेच या दिवशी शेतकरी शेत नांगरत नाही, तसेच नववधू माहेरी येतात, झिम्मा फुगड्या, झाडाला झोके बांधून खेळणे ह्या गोष्टी करून स्त्रिया हा सण आनंदाने साजरा करतात. नागपंचमीच्या आदल्या दिवशी कोणत्या चुका करू नये, तर पहा, नागपंचमीच्या आदल्या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये वगैरे ह्या गोष्टी पाळल्या जातात. भावाला चिरंतर आयुष्य आणि अनेक आयुधांची प्राप्ती होवो आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावो हेही हा उपवास करण्यामागे एक कारण आहे आणि म्हणूनच प्रत्येकाने भावासाठी हा उपवास केला पाहिजे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.